अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे की तुम्ही व्यस्त आहात आणि तुम्हाला माझे हे पवित्र बोलणे ऐकण्याचा कंटाळा येत आहे. पण एक लक्षात ठेवा, ज्याने तुम्हाला त्रास दिला आहे त्यांना शिक्षा द्यायला मी आलो आहे. तुमच्या जीवनातून ते त्रास नाहीसे करण्यासाठी मी आज तुमच्यापुढे आलो आहे. तुमच्या आयुष्यातून ते दारिद्र्य, ते दुःख, ते कर्ज आणि त्या सर्व काही चिंता नष्ट करणारे आशीर्वाद मी घेऊन आलो आहे. जर तुम्ही हा संदेश पुढील 15 मिनिटे ऐकलात तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन, ते सुखद अनुभव तुम्ही प्राप्त करणार आहात. आज तुझ्या आयुष्यात तो दैवी चमत्कार घडणार आहे. त्यासाठी तू माझी प्रार्थना आणि माझी विनंती केली आहे. जर पुढील काही मिनिटे तू ऐकत राहिलास तर तुझ्या जीवनातून ते खूप काही क्लेश, ते संकट आणि ते कर्ज माफ करणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला तो मार्ग दाखवला जाईल आणि त्यातून तू मोकळेपणाने आपले जीवन सुखद अनुभव घेणार आहेस. तू तुझे जीवन आनंदाने जगू शकशील. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील ते कर्म नष्ट करतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप काही त्रास होत आहेत. तुमच्या जीवनात ते परिवर्तन इथून पुढे घडणार आहे. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. दैवी चमत्कार अनुभवण्यासाठी तुम्ही जर सज्ज असाल तर होय कमेंट करा, कारण स्वामींची ऊर्जा सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. तुम्ही जर ती ऊर्जा प्राप्त करू इच्छिता तर होय स्वामी आई, मी ऊर्जा प्राप्त करू इच्छितो कमेंट करा. स्वामी आई लिहायला विसरू नका, कारण माझी ऊर्जा सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होऊन तुमच्या आयुष्यातले ते संघर्ष नाहीसे करण्यासाठी येत आहे. तुम्ही जेव्हा मनोभावे स्वामींची प्रार्थना करतात, स्वामींना काही मागू इच्छितात, तेव्हा स्वामीही तुमच्या बाजूने कार्य करण्यासाठी तुमच्यापर्यंत येतात. तुम्हाला काही संकेतही देतात. पण तुम्ही जर ते दुर्लक्ष केले नाहीत तरच ते आशीर्वाद तुम्हाला फलित होतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात खूप काही विचार सुरू असतात. अगदी या क्षणाला देखील तुझ्या मनात काही नकारात्मक ऊर्जांनी घर केले आहे. त्या वाईट ऊर्जा तुझ्या मनात हे प्रश्न निर्माण करतात ते पुढील प्रमाणे आहेत. त्या वाईट ऊर्जा तुझ्या मनात अनेक वाईट विचार उत्पन्न करतात. त्या तुला वाटतं की हे ऐकून काय होणार आहे, स्वामी खरंच माझ्यासाठी कार्य करत आहेत का? हे सर्व काही खोटं आहे. यामुळे मला काहीही फायदा होणार नाही. यामुळे माझी पाप कर्म नष्ट होणार नाहीत आणि माझ्या आयुष्यात चांगली वेळ येणार नाही. हीच ती वाईट वेळ आहे. बाळा, ज्याला तुम्हाला नष्ट करायचे आहे ती वाईट शक्ती आहे जी तुमच्या मनात आहे, वाईट विचार निर्माण करते आणि तुम्हाला माझ्या संदेशांपासून, माझ्या संकेतांपासून, माझ्या आशीर्वादांपासून आणि माझ्या चमत्कारापासून दूर ठेवू इच्छिते. जर तुम्ही या वाईट ऊर्जेला सतत तुमच्यातून दूर ठेवू इच्छिता तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत सहज येऊ शकतो, म्हणून मी याची निवड केली आहे आणि तुझ्यापर्यंत येण्यासाठी मला अनेक माध्यमं आहेत, पण या माध्यमातून मी तुझ्यासमोर येत आहे. या माध्यमातून तू माझी वचनं ऐकतोस, तू माझ्या प्रार्थना करतोस आणि मी ते स्वीकार करतो. बाळा, तुझ्या आयुष्यातून आज जे काही क्लेश आहेत ते नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्यापर्यंत अगदी पुढल्या क्षणाला देखील येतील, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. तू माझ्या नावात, माझ्या ध्यानात खूप असतोस. तू सतत अशी इच्छा ठेवतोस की स्वामींनी तुझ्या अवतीभोवती असावं. तू सतत स्वामींचे स्मरण करावे. तुझ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. काही मोठी स्वप्न आहेत ती पूर्ण व्हावीत. तुला जे हवे आहे ते प्राप्त करणारे मार्ग मी तुला मिळवून देणार आहे. स्वामी म्हणतात, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाचा आहे, आनंद घेऊन आलेला आहे. जर तुम्ही इथून पुढे तुमच्या जीवनात काही कष्ट, काही संघर्ष कमी करू इच्छिता तर विचार करणे थांबवा. खूप काही विचार जे तुमचे नकारात्मक दिशेने वळवले जात आहेत त्यांना थांबवणारे आशीर्वाद आता कार्य करणार आहेत. जर तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा या क्षणाला नष्ट करायची असेल तर देवाचे ध्यान करा, देवाचे नामजप करा. श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रीतीने करा, कारण तुम्ही पाहाल की जिथपर्यंत तुमचा 1.25 लाख जप पूर्ण होतो तिथपर्यंत तुमच्या मनातून त्या वाईट विचार, तुमच्या आयुष्यातील ते दुःख, यातना, संघर्ष संपवले जात आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू माझ्या नामात असशील तर मी तुझ्या जवळ असेल सतत, कारण माझे नाव या कलियुगात सर्वश्रेष्ठ साधन आहे. मला प्राप्त करायचे असेल, भगवंताला प्राप्त करायचे असेल तर भगवंताचे नावच परिपूर्ण आहे. रामाचा महिमा जाणायचा असेल तर श्रीराम श्रीराम जप करावा. तुम्ही जर जप केला तर त्याचे अनुभव तुम्हाला येत जातील. पण तुम्ही फक्त या कलियुगात राहून जर भौतिक सुखाच्या मागे लागला तर ते सुख तुमच्या पुढे पुढे धावेल आणि लवकरच तुम्हाला ते प्राप्त होताना सुद्धा कठीण वाटेल. देव म्हणतात त्याऐवजी तुम्ही जर देवाच्या नावात राहिलात, देवाचे ध्यान चिंतन करत राहिलात तर देवाची सकारात्मक ऊर्जा सतत तुम्हाला तुम्हाला हवे असलेले सर्व काही प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य ठेवते. तुमचा देव सामर्थ्यशाली आहे. तुमच्या देवाला तुमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे हे माहीत आहे. जर तुम्ही देवाचा धावा मनापासून श्रद्धेने करत राहिलात आणि तुम्ही जर जप संख्या पूर्ण करून स्वामींच्या चरणावर सोपून निश्चिंत व्हाल, त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात कुठलीही कमतरता, कुठलीही उणीव तुम्हाला भासणार नाही. जर तुम्ही याचा अनुभव करण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, माझा देव महान आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमच्यासाठी सतत आणि सतत कार्य करत आहेत. स्वामींचा एक क्षणही असा नाही जो तुमच्यासाठी नाही. या विश्वातील, या ब्रह्मांडातील प्रत्येक दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्य देण्यासाठी तत्पर आहे. पण तुम्ही देवाचे ध्यान चिंतन केले पाहिजे. तुम्ही फक्त या भौतिक जगात सुख प्राप्तीकडे न वळता तुम्ही अध्यात्माकडे वळले पाहिजे. तर आता एक पाऊल पुढे उचला, कारण देव तुम्हाला जरी साक्षात दिसले नाहीत तरी देवाची दिव्य ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला प्रवाहित होत आहे. याचे अनुभव, याचे संकेत तुम्हाला कित्येकदा होतील. कित्येकदा तुम्ही अडचणीत असतानाही तुम्हाला अशा ठिकाणाहून मदत दिल्या जातील जेव्हा तुमचे मन निराशेने भरलेले असेल. पण त्या निराशेतही तुम्हाला एक आशेचा अंकुर फक्त देवाचे नामस्मरण आहे. जर तुम्ही देवाचे नामस्मरण त्या क्षणाला देखील केले तर तुम्ही देवाचे चमत्कार अनुभव करण्यासाठी सक्षम व्हाल आणि देव तुम्हाला त्यावेळेस मदत करतील. ज्या ठिकाणी तुम्ही एकटे आहात, ज्या ठिकाणी तुम्हाला कोणाचीही मदत प्राप्त होत नाही, पण अशा ठिकाणी देव तुम्हाला मदत करतील आणि तुमचे ते कठीण कार्य देखील तुमच्यासाठी सोपे आणि सहज करण्यात येईल. जर तुम्ही असे अनुभव आधी केले असतील, स्वामींचे नाम जप तुम्ही प्रीतीने, श्रद्धेने आणि अत्यंत ऊर्जेने करत असाल तर ही प्रत्यक्षात ऊर्जा तुम्हाला सहाय्य करेल. स्वामींचे श्री स्वामी समर्थ हा मंत्र जो जपत आहे त्याचे कल्याण आज होणारच आहे. स्वामी त्याला सतत मदत करून त्याला प्रत्येक संकटातून सावरून घेतील यावर विश्वास ठेवा. आणि ज्यांनी ते अनुभव केले आहेत त्यांनी येथे टाईप करा खरा स्वामीभक्त. स्वामींचे दिव्य अनुभव केले आहेत. जर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, तुम्ही भाग्यशाली आहात, तेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत आहात. स्वामींची दिव्य दृष्टी सतत तुमचे आणि तुमच्या परिवाराचे कल्याण करण्यासाठी प्रवाहित होत आहे. या ऊर्जेत नाहून निघण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर होय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. या मंत्राच्या प्रभावाने अत्यंत कमी काळात तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण होताना अनुभव करणार आहात. स्वामींची भक्ती करा, स्वामींचे ध्यान करा, स्वामींचे नामस्मरण करा आणि आपले कर्म करत असतानाही देवाचे नामस्मरण मनोमन तुम्ही करू शकता. तुला कुठलेही बंधन नाही, तुला कुठलीही मर्यादा नाही. जर तुम्ही मनोमन देखील आपले कार्य करत असताना देवाचे ध्यान केले तर तुम्ही एखादे कार्य करत असाल तरीही देवाचे ध्यान मनोमन केल्याने तुम्ही मनातून जो जप करत आहात तो देवाच्या चरणावर जात आहे. जर तुम्ही हे जाणले तर तुमच्या एवढे भाग्यशाली कोणीही नाही. हे खूप मोठे रहस्य आहे, तुम्ही आज जाणले आहे. जर पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकला तर तुमच्या जीवनातील तो कठीण काळ दूर होताना तुम्हाला अनुभव घेता येणार आहे. ज्यांना ती गरिबी काही वर्षांपासून त्रास देत आहे, त्यांच्या इच्छा अपुऱ्या आहेत, त्यांना देखील यामुळे लाभ प्राप्त होईल. ज्यांना ते आरोग्याचे त्रास आहेत, काही अशा समस्या आहेत, त्यातून बाहेर निघताना त्यांना खूप काही त्रास होत आहे, तर देवाचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र 1.25 लाख वेळा जप करावा आणि आपले सुखद अनुभव, आपल्या आयुष्यातले ते दुःख कायमचे नष्ट होताना अनुभव घ्यावेत. जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी मी सज्ज आहे असे कमेंट करा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमची गरिबी, दुःख, कर्ज आणि तुमचे आरोग्य यात असे काही परिवर्तन तुम्हाला देवोत जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ होईल. तेव्हा निरंतर श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा आणि स्वामींवर, स्वामी देवांवर पूर्ण श्रद्धा ठेवा. जर आज काही कठीण काळ असेल तर तो देखील उतरती कळा घेऊन तुमच्याकडून निघून जाईल.
आणि तुमच्याकडे सुख, समृद्धी, आनंद आणि खूप काही आनंदाचा वर्षाव होईल. देव तुमच्या दिशेने ते सर्व काही देतील त्याची तुम्हाला अपेक्षा आहे. इथून पुढे तुमच्या आयुष्यातील गरिबी नष्ट होईल. दुःख, यातना संपण्यास तुम्हाला ते मार्ग दिसून येतील जे तुम्हाला दाखवतील. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. देवाची अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. अगदी या क्षणाला देखील देवाची प्रार्थना करा. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. त्या ऊर्जेत तुम्ही स्वतःला आनंदी प्राप्त करा. देवाचे नाम जप करताना जर एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने एका ठिकाणी बसून तुम्ही जर नाम जप केले तर ते अधिक पुण्याचे कार्य होईल आणि तुमच्या जीवनातून ते क्लेश, ते खूप काही संकट हळूहळू दूर होताना तुम्ही अनुभव कराल. तर नक्कीच तुम्ही देवाचे ध्यान करत चला अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. जर तुम्ही देवाच्या आज्ञेचे पालन केले तर तुमच्या जीवनात तो खूप काही समृद्धीचा, आनंदाचा काळ तुम्ही पाहाल. स्वामीदेव तुमच्यासाठी ते दार उघडतील जेथून तुमच्यासाठी प्रत्येक क्षणाला एक नवीन आनंद येणार आहे. तुमच्या आयुष्यात त्या कमतरता आहेत त्या परिपूर्ण केल्या जातील. तुम्हाला ज्या काही आज परिपूर्ण जीवनात अपूर्णता भासत आहे त्या तुमच्या जवळून दूर नेल्या जातील. जर तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू इच्छिता तर देवाचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जप करत राहा. स्वामींच्या ध्यानात राहा, कारण स्वामी तुमच्यासाठी सतत कार्य करत आहेत. तुमच्या चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने देव पाठवत आहेत. आता या अत्यंत गुप्त रहस्याला जर तुम्ही मनापासून स्वीकार केले तर तुमच्या आयुष्यातून कित्येक समस्या सहज नष्ट होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहेत. स्वामी आज देखील या क्षणाला तुमच्या समोर उपस्थित आहेत. तुम्ही मनातले सर्व काही स्वामींसमोर मांडा आणि देवाला प्रार्थना करा की हे स्वामीराया, माझ्या सर्व संकटांना हरण करा. माझ्या आयुष्यात मला चांगले कर्म करण्यासाठी, ती प्रगती साधण्यासाठी तो मार्ग दाखवा. देवा, मी त्यावर नक्कीच चालेल आणि मी सत्तेच्या मार्गाचा अवलंब करेल. जर तुम्ही प्रार्थना करत असाल तर देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकून तुम्हाला आशीर्वादित करतील.
यावर विश्वास ठेवा, कारण देवाची सतत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे याचा दिव्य अनुभव तुम्ही घेत आहात. जर तुम्ही या संदेशापर्यंत आले आहात, हा संदेश तुम्ही इथपर्यंत ऐकला आहे, तर तुम्ही स्वामींचे दिव्य आणि शक्तिशाली बाळ आहात. स्वामींची कृपा तुमच्यावर होत आहे. तुमची सर्व काही संकटे नष्ट होतील आणि तुमचे जीवन सुखाने, आनंदाने परिपूर्ण होईल. जर तुम्ही हा संदेश तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर केलात तर तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. ज्यांना याची आवश्यकता आहे, ज्यांचे मन हरलेले आहे, काही दुःख त्यांच्या आयुष्यात आहे, जर तुम्ही हा संदेश त्यांच्यापर्यंत शेअर केलात तर देवाचे खूप काही आशीर्वाद तुम्ही अधिक प्राप्त कराल. खूप काही तुमच्या मनाप्रमाणे घडून तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामींचे आशीर्वाद सतत तुमच्यासाठी कल्याणकारी ठरणार आहेत ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.